नमस्कार, आज आपल्याला भारत स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस बघायचा आहे. बघा, कायदा सुरुवात करण्यापूर्वी याची थोडी पार्श्वभूमी बघा. बघा, एकोणीसशे एकोणीसचा कायदा पाहिला होता आपण, त्याच्यामध्ये दहावं वैशिष्ट्य सांगितलं होतं की दहा वर्षानंतर सुधारणांचा हप्ता दिला जाईल. दहा वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे एकोणतीसला भेटणार होता. पण सायमन कमिशनची स्थापना कधी करण्यात आली? एकोणीसशे सत्तावीसला, म्हणजे दोन वर्ष आधी स्थापना करण्यात आली. मग ती का करण्यात आली होती? कारण की ब्रिटनमध्ये निवडणुका पार पडणार होत्या आणि ब्रिटनमध्ये दोन महत्त्वाचे पक्ष सांगितलं होतं आपण. दोन कुठले कुठले पक्ष? हुजूर पक्ष आणि मजूर पक्ष. त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे सत्तावीसच्या टायमिंगला सत्तेमध्ये कोण होतं? तर हुजूर पक्ष सत्तेमध्ये होता आणि त्या पक्षाला असं वाटत होतं की मजूर पक्ष त्या ठिकाणी सत्तेमध्ये येईल आणि सत्तेमध्ये आल्यानंतर तो काय करू शकतो? भारताला स्वतंत्र देऊ शकतो. त्यामुळं हुजूर पक्षाने काय करून टाकलं, दोन वर्ष आधीच सायमन कमिशनची स्थापना केली. आता एकोण एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत दुसरं महायुद्ध झालं. पंचेचाळीसला महायुद्ध संपलं आणि ब्रिटन विजयी पक्षामध्ये विजयी पक्षात होता, म्हणजे ब्रिटन युद्ध जिंकलेला होता. आणि त्यावेळेस सत्ते सत्ता कुणाकडे होती? तर त्यावेळेस पण हुजूर पक्षाकडे सत्ता होती आणि पंतप्रधान कोण होते? Winston Churchill. Winston Churchill हे त्यावेळेसचे पंतप्रधान होते. आणि एकोणीसशे पंचेचाळीसला निवडणुका झाल्या आणि त्यावेळेस विन्स्टन चर्चिलला असं वाटत होतं की आपण युद्ध जिंकलेलं आहे, म्हणजे ब्रिटनने युद्ध जिंकलेलं आहे आणि त्यामुळं ब्रिटनची जनता काय करून टाकेल, त्यांच्याच पक्षाला त्या ठिकाणी परत मतदान देतील आणि हुजूर पक्ष पुन्हा सत्तेमध्ये येईल असं विन्स्टन चर्चिलला वाटत होतं. पण तसं प्रत्यक्षात घडलं नव्हतं बघा. कारण की ब्रिटन जर बघितलं आपण, ब्रिटन युद्ध जर जिंकला होता पण युद्धामध्ये ब्रिटनची फार मोठ्या प्रमाणात हानी झाल्यामुळे ब्रिटनच्या जनतेने काय केलं तर मजूर पक्षाला त्या ठिकाणी मतदान केलं होतं आणि मजूर पक्षाला सत्तेमध्ये आणलं. त्यामुळे मजूर पक्षाचे पंतप्रधान बनले आणि ते पंतप्रधान कोण होते? क्लेमंट ॲटली हे पंतप्रधान झाले. एकोणीसशे पंचेचाळीसलाच पंतप्रधान झाले होते ते. त्याच्यानंतर वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला त्यांनी घोषणा केली. काय घोषणा होती ती? तर तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत ब्रिटिश राजवट भारतातले संपु संपुष्टात येईल अशी त्यांनी एक घोषणा केली होती बघा. आणि त्यानुसारच नंतर भारत स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस पारित करण्यात आला होता. बघा, भारत स्वतंत्र कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस कसा बनला त्याच्या आधीच्या थोड्याफार घटना बघूयात बघा आपण. सगळ्यात पहिला पॉईंट बघा, एकोणीसशे पंचेचाळीसला ब्रिटनमध्ये निवडणुका झाल्या. निवडणुका निवडणुका झाल्यानंतर सत्तेमध्ये कुठला पक्ष आला? मजूर पक्ष. मजूर पक्षाचे पंतप्रधान कोण झाले? तर क्लेमंट ॲटली हे पंतप्रधान झाले. पुढचा घटनाक्रम जर बघितला, एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभेची स्थापना करण्यात आली होती आणि संविधान सभेचं कार्य काय होतं? भारतासाठी संविधान तयार करणे हे त्याचं कार्य सांगितलं होतं.
याच्यानंतरची घटना जर पाहिली आपण तर वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला क्लेमंट ॲटली यांनी घोषणा केली होती. आणि घोषणेत काय सांगितलं त्यांनी, तर तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत भारतातील ब्रिटिश राजवट संपुष्टात येईल असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजेच इनडायरेक्टली त्यांनी काय केलं होतं, तर भारताला स्वतंत्र भेटेल तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत असं सांगितलं होतं. आता भारताला स्वतंत्र भेटणार म्हणजे मुस्लिम लीगनी लगेच काय केलं त्या ठिकाणी, तर भारताची फाळणी करण्यासाठी मागणी केली किंवा आंदोलन करायला सुरुवात केली होती. बघा बघा घोषणा झाल्या झाल्या लगेच आंदोलन करायला सुरुवात केली. पुढचा घटनाक्रम जर बघितला आपण, ब्रिटिशांनी तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला एक घोषणा केली किंवा एक स्पष्टीकरण सांगितलं त्यांनी. त्यांनी काय सांगितलं तिथं बघा, तुम्ही घटना घटना तयार करताय म्हणजे संविधान सभा काय करते, भारतासाठी एक संविधान तयार करते आणि ते संविधान जर भारतातील एखाद्या भागाला जर मान्य नसेल, म्हणजे एखाद्या ठा स्थानिक ठिकाणी जर किंवा एखादं शहर असेल किंवा एखादं राज्य असेल त्या ठिकाणी जर मान्य नसेल तर त्या ठिकाणी तुमची राज्यघटना लागू करता येणार नाही असं ब्रिटिशांनी सांगितलं होतं. बघा बघा सुरुवातीपासूनच ब्रिटिशांनी काय तोडा आणि फोडा आणि राज्य करा असं एक तत्व वापरलेले आणि जाता जाता पण ते काय करत गेलेले आहेत, तेच करत गेलेले आहेत. बघा याच्या पुढचा घटनाक्रम जर बघितला आपण, तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला अजून एक घोषणा करण्यात आली होती आणि ती घोषणा म्हणजेच काय सांगितली होती त्यांनी, तर फाळणीची योजना केली होती आणि यालाच आपण काय म्हणतो, माउंटबॅटन प्लॅन असं म्हणतो. बघा फाळणीची योजना म्हणजेच काय, माउंटबॅटन प्लॅन असं म्हणतो, म्हणजे भारत पाकिस्तान सेपरेट असे दोन राज्य असतील असं त्याच्यामध्ये सांगितलं होतं, राज्याने देश असतील असं सांगितलं होतं. बघा एवढ्या सगळ्या घटनाक्रमानंतर चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये एक विधेयक मांडण्यात आले, म्हणजे तेच विधेयक होतं भारत स्वतंत्र विधेयक. आणि ते विधेयक कधी संमत करण्यात आले, तर अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला त्याला राजाची मान्यता मिळाली होती आणि सर्वात शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून हे अंमलात येईल असं त्यांनी सांगितलं होतं. बघा तर याच्यानंतर बघा या कायद्याची वैशिष्ट्य जर बघितली आपण, पुस्तकात आपल्याला एकूण तेरा वैशिष्ट्य दिलेले आहेत, एक एक वैशिष्ट्य आपण बघूयात. कायद्याचं प्रथम वैशिष्ट्य बघा, या कायद्याने भारतातील ब्रिटिश राजवट संपुष्टात आली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून भारत एक स्वतंत्र सार्वभौम राष्ट्र असल्याची घोषणा करण्यात आली. बघा काय सांगितले पहिल्या पॉईंटमध्ये, ब्रिटिश राजवट संपुष्टात आली आणि पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसपासून भारत एक स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र असल्याची घोषणा करण्यात आली होती. बघा तर दुसरं वैशिष्ट्य बघा, या कायद्याने भारताची फाळणी करण्यात आली आणि भारत व पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्रे निर्माण करण्यात आली. त्यांना ब्रिटिश राष्ट्रकुलापासून वेगळे होण्याचाही अधिकार देण्यात आला होता. बघा दुसऱ्या वैशिष्ट्यामध्ये काय सांगितले, या कायद्याने भारताची फाळणी करण्यात आली, दोन देश बनवले भारत आणि पाकिस्तान, म्हणजे त्यालाच काय म्हटले आपण, फाळणी करण्यात आली. आणि पुढचा पॉईंट काय सांगितलेलं आहे, त्यांना ब्रिटिश राष्ट्रकुलापासून वेगळे होण्याची होण्याचाही अधिकार देण्यात आला. बघा सध्याला जर बघितलं आपण, भारत राष्ट्रकुलाचा त्या ठिकाणी सदस्य आहे, पाकिस्तान सुद्धा सदस्य आहे, मालदीव सुद्धा सदस्य आहे.
त्या सदस्यत्व सदस्यत्वापासून आपण त्याच्यातून बाहेर पडू शकतो असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं होतं. म्हणजे ब्रिटिश राष्ट्रकुलापासून तुम्ही वेगळे पण होऊ शकता असं दुसऱ्या वैशिष्ट्यामध्ये सांगितलेलं आहे बघा. तिसरं वैशिष्ट्य बघा, या कायद्यान्वये व्हॉइसरॉय हे पद रद्द करण्यात आले. आता प्रत्येक देशाच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यावरून ब्रिटिश सम्राट गव्हर्नर जनरल नियुक्त करेल. म्हणजे व्हॉइसरॉयच्या ऐवजी आता परत काय आणला, भारताचा किंवा पाकिस्तानचा गव्हर्नर जनरल असे पद निर्माण करण्यात आलं. म्हणजे पाकिस्तानसाठी एक गव्हर्नर जनरल आणि भारतासाठी गव्हर्नर जनरल. पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर मोहम्मद अली जिना हे पहिले बनले होते. आणि भारतासाठी पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड माउंटबॅटन हे पहिले गव्हर्नर जनरल होते बघा. चौथं वैशिष्ट्य बघा, त्याच्या पहिल्या लाईनमध्ये काय सांगितलं चेक करा बघा. ब्रिटिश काय म्हणते, तुम्ही तुमची राज्यघटना तयार करा आणि ती तुम्ही तुमचे स्वीकारण्याचे अधिकार देण्यात आली. मग तुम्ही म्हणजेच काय म्हणतायत ते पाकिस्तानला पण आणि भारताला पण असा उल्लेख केला आहे बघा. म्हणजे पाकिस्तानला पण म्हणतात तुम्ही तुमची राज्यघटना तयार करा आणि ती तुम्ही स्वीकारण्याचा अधिकार पण तुम्हाला आहे. सेम तसंच पॉईंट भारताला पण सांगतायत. चौथ्या पॉईंटमध्येच दुसरी लाईन काय सांगितली बघा तिथं, स्वातंत्र्याच्या कायद्यासहित ब्रिटिश संसदेने केलेले कोणताही कायदा रद्द करण्याचा अधिकार. म्हणजे आता ब्रिटिशांनी जे कुठले कायदे केले होते आत्तापर्यंत ते कायदे रद्द करण्याचा अधिकार भारताला पण भेटला. म्हणजे भारताच्या एरियात जे काही कायदे लागू असतील ते रद्द करण्याचा अधिकार कोणाला भेटला? भारताला भेटला. पाकिस्तानमध्ये जर कुठले कायदे लागू असतील तर तो रद्द करण्याचा अधिकार कोणाला भेटला? तर पाकिस्तानला सुद्धा भेटला बघा. पाचव्या पॉईंटमध्ये बघा काय सांगितले, आता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर ब्रिटिश तर भारतासाठी किंवा पाकिस्तानसाठी कायदे करू शकत नाहीयेत. मग आता कायदे करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर त्यांच्या त्यांच्या देशातील संविधान सभांना कायदे करण्याचा अधिकार आहे बघा. म्हणजे भारतामध्ये कायदे कोण करणार? तर भारतीय संविधान सभा. पाकिस्तानमध्ये कायदे कोण करणार? तर पाकिस्तानची संविधान सभा कायदे करेल असं पाचव्या पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे बघा. सहावं वैशिष्ट्य बघा, भारत मंत्री हे पद रद्द करण्यात आलं. आता इथं प्रश्न आहे बघा, भारत मंत्री हे पद कधी निर्माण करण्यात आलं होतं? तर अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार निर्माण करण्यात आलं होतं. आणि काय सांगितलं होतं आपण हा पॉईंट, तर ब्रिटिश मंत्रिमंडळातील म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जे काही मंत्रिमंडळ आहे त्यातला एक कॅबिनेट मंत्री होता, तो म्हणजेच कोण? भारत मंत्री. आता ते भारत मंत्र्याचे कार्य कोणाकडे देण्यात आली? तर राष्ट्रकुल व्यवहारासाठीचा जो काही सचिव होता त्या सचिवाकडे ती सगळी कार्य सोपवण्यात आली होती बघा. वैशिष्ट्य बघा, या कायद्याने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ब्रिटिशांचा संस्थानिकांवरील अधिकार रद्द करण्यात आला. आता या पॉईंटमध्ये काय सांगितले बघा, असे बरेच संस्थानिक होते त्यांच्याकडून दर महिना किंवा दर वर्षाला एक रॉयल्टी किंवा एक रक्कम प्राप्त भेटत होती, ब्रिटिशांना प्राप्त होत होती बघा ती. अशाच प्रकारचे वेगवेगळे अधिकार ब्रिटिशांना होते. हे सगळेचे सगळे अधिकार काय झाले या कायद्यानुसार रद्द करण्यात आले. दुसरा पॉईंट, आदिवासी क्षेत्राबाबत करारानुसार असलेले संबंध काय करण्यात आले? रद्द करण्यात आले. आठव्या वैशिष्ट्यामध्ये काय सांगितले चेक करा, भारतातील संस्थानिकांना भारतात किंवा पाकिस्तानात सामील होण्याची किंवा स्वतंत्र राहण्याची मुभा देण्यात आली. आणि या कायद्यातील सर्वात वादग्रस्त म्हणू शकतो आपण हाच पॉईंट होता. जसं की उदाहरण जर घेतलं आपण जम्मू काश्मीरचा जो राजा होता त्या राजाने काय काय निर्णय घेतला होता? स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला होता. पण पाकिस्तानने त्यांच्यावरती आक्रमण केल्यामुळे तो कुणामध्ये सामील झाला? भारतामध्ये सामील झाला होता बघा. नवं वैशिष्ट्य बघण्यापूर्वी एक पॉईंट बघा, भारत सध्या कुठल्या मूलभूत कायद्यानुसार चालवला जातो? तर याचं उत्तर आहे भारतीय संविधानानुसार भारत चालतो बघा. आता भारत स्वतंत्र झालता, स्वतंत्र झालं झालं लगेच संविधान लागू झालं होतं का? तर नाही. एकोणीसशे पन्नासमध्ये म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालं होतं. तर आता भारत स्वतंत्र झाल्यापासून संविधान लागू होईपर्यंत भारत कसा चालवला जाईल किंवा पाकिस्तान कोणत्या कायद्यानुसार चालवला जाईल? तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार चालवला जाईल असं सांगितले बघा नवव्या पॉईंटमध्ये. दहावं वैशिष्ट्य बघा. बघा संसदेमध्ये कुठलेही विधेयक पारित झाल्यानंतर ते विधेयक संमतीसाठी राखून ठेवण्याचा ब्रिटनचा सम्राटाचा अधिकार होता, तो अधिकार काढून घेण्यात आला. आणि हा अधिकार कोणाला देण्यात आला? तर भारताच्या किंवा पाकिस्तानच्या गव्हर्नर जनरलला देण्यात आला बघा. म्हणजे पाकिस्तानच्या क्षेत्रामध्ये पाकिस्तानच्या गव्हर्नर जनरलला आणि भारताच्या क्षेत्रामध्ये भारतीय गव्हर्नर जनरलला. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण बनला होता? तर माउंटबॅटन बनला होता बघा. अकरावं वैशिष्ट्य बघा, या कायद्याने भारताचा गव्हर्नर जनरल आणि प्रांतांचे गव्हर्नर यांना घटनात्मक राष्ट्रप्रमुख ब- करण्यात आले. सर्व बाबींमध्ये संबंधित मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच कार्य करणे बंधनकारक केले होते. आता बघा इथे एक कंपॅरिझनसाठी एक उदाहरण घेऊयात बघा. भारतासाठी जर बघितलं आपण, भारताचा नाम मात्र प्रमुख कोण आहे? तर राष्ट्रपती. राष्ट्रपती डायरेक्ट डिसिजन कुठले घेतोय का? तर कुठले डिसिजन घेत नाहीये. पण सर्व कारभार कोणाच्या नावाने चालतोय? राष्ट्रपतीच्या नावाने. आणि सगळं कारभार डिसिजन कोण घेते? तर मंत्रिमंडळ सगळं डिसिजन घेते बघा. म्हणजे मंत्रिमंडळ डिसिजन घेते आणि राष्ट्रपतीच्या नावाने कारभार चालतोय. म्हणजे राष्ट्रपती हा नाममात्र प्रमुख झाला. सेम तशीच कन्सेप्ट या ठिकाणी सांगितलेली आहे बघा. तर गव्हर्नर जनरल हा नाममात्र प्रमुख आहे, सर्व डिसिजन कोण घेणार आहे? मंत्रिमंडळ सगळे डिसिजन घेणार आहे, असं अकराव्या पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे बघा. बारावं वैशिष्ट्य बघा, इंग्लंडच्या सम्राटाच्या किताबातून भारताचा सम्राट हे शब्द काढण्यात आले. बघा इंग्लंडचा सम्राट हाच भारताचा सम्राट होता असं आधीपर्यंत म्हणजे भारत स्वातंत्र्यापर्यंत होतं. आणि स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार काय करण्यात आलं, हे रद्द करण्यात आलं बघा. सध्या जर बघितलं आपण ऑस्ट्रेलियाचा पण सम्राट किंवा कोण साम्राज्ञी कोण म्हणतो आपण, ब्रिटनची राणी जी आहे तीच कुणाची साम्राज्ञी म्हणतो आपण, ऑस्ट्रेलियाची साम्राज्ञी म्हणतो बघा. त्याच प्रकारे भारताची पण साम्राज्ञी तीच असली असती, पण सत्तेचाळीसच्या कायद्यामध्ये काय केलेले, हे पद रद्द म्हणजे ही तरतूदच रद्द करण्यात आलेली आहे. तेरावा पॉईंट बघा, भारत मंत्र्याने नागरी सेवांमध्ये नियुक्ती करणे आणि पदांमध्ये आरक्षण ठेवणे हे बंद करण्यात आले. आता पॉईंट बघा, भारत मंत्री जर बघितलं आपण, हे निर पद निर्माण कधी केलं अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार, आणि नागरी सेवांमध्ये नियुक्ती करणे हे अधिकार कोणाचे होते, भारत मंत्र्याचे, आणि पदांमध्ये आरक्षण ठेवणे हे सुद्धा कार्य कोणाचं होतं, भारत मंत्र्याचं होतं. आता भारत मंत्री हेच पद काय केलं होतं सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार रद्द करण्यात आलं होतं, म्हणजे त्याचे अधिकार सुद्धा काय होणार आहेत, हे रद्द करण्यात आलेले आहेत बघा.
आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं याचा शॉर्टमध्ये पुन्हा एकदा आढावा घेऊयात. बघा, भारत स्वतंत्र कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस पारित होण्यापूर्वी काय काय घटनाक्रम घडले हे एकदा बघितलं होतं आपण. बघा, सर्व पहिला घटनाक्रम काय होता? एकोणीसशे पंचेचाळीसला निवडणुका झाल्या, ब्रिटनमध्ये निवडणुका झाल्या. सत्तेमध्ये कोण आलं? मजूर पक्ष सत्तेमध्ये आला होता. मजूर पक्षाचे पंतप्रधान झाले. पंतप्रधान कोण होते तर क्लेमेंट ॲटली हे पंतप्रधान होते. यानंतर एकोणीसशे सेहेचाळीसला संविधान सभेची स्थापना करण्यात आली होती. त्याचं कार्य काय होतं? संविधान तयार करणे. वीस फेब्रुवारी एकोणीसशे वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला क्लेमेंट ॲटलींनी एक घोषणा केली. त्या घोषणेनुसार काय सांगितलं? तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत भारताला स्वातंत्र्य भेटेल असं सांगण्यात आलं. यानंतर तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला अजून एक घोषणा करण्यात आली होती. त्या घोषणेत काय सांगितलं? तुम्ही जी राज्यघटना तयार करते ती राज्यघटना जर एखाद्या ठिकाणच्या लोकांना जर मान्य नसेल तर त्या ठिकाणी ती राज्यघटना लागू होणार नाही असं सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला अजून एक घोषणा करण्यात आली होती. त्यालाच काय म्हणतो आपण? माउंटबॅटन प्लॅन. आणि माउंटबॅटन प्लॅन म्हणजेच काय? भारताच्या फाळणीची योजना त्या ठिकाणी सांगण्यात आली होती बघा. यानंतर सर्वात शेवटी चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला एक विधेयक मांडण्यात आणलं. त्या विधेयकालाच काय म्हणतो आपण? भारत स्वतंत्र विधेयक. आणि ते विधेयक पारित कधी केलं म्हणजे राज्याची त्या ठिकाणी संमती कधी भेटली? अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला संमती भेटली. आणि ते लागू कधी झालं? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला लागू झालं होतं बघा. भारत स्वतंत्र कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसची वैशिष्ट्य बघा. पहिलं वैशिष्ट्य, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून भारत एक स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र असल्याची घोषणा करण्यात आली. दुसरं वैशिष्ट्य, भारत व पाकिस्तान ही दोन दोन स्वतंत्र राष्ट्र निर्माण करण्यात आली. तिसरं वैशिष्ट्य, व्हॉइसरॉय हे पद रद्द करण्यात आले आणि त्या जागी गव्हर्नर जनरल म्हणजे भारताचा गव्हर्नर जनरल आणि पाकिस्तानचा गव्हर्नर जनरल असे पद निर्माण करण्यात आले. चौथं वैशिष्ट्य, चौथ्या वैशिष्ट्यामध्ये काय बघितलं बघा, ब्रिटिश सांगतात की तुम्ही तुमचं संविधान तयार करा आणि ते तुम्ही स्वतः स्वीकारा असं सांगितलं. पाचवं वैशिष्ट्य, कायदे करण्याचे अधिकार दोन्ही देशांच्या संविधान सभांना देण्यात आले. मग आता जर ब्रिटिश जर कायदे करत नसतील तर मग कायदे कोणतरी करायला पाहिजे. मग तो कायदा करण्याचा अधिकार कोणाला दिला? भारतामध्ये कोणासाठी दिला? भारतीय संविधान सभाला. पाकिस्तानमध्ये कोणाला भेटला? पाकिस्तान संविधान सभेला. सहावं वैशिष्ट्य बघा, भारत मंत्री हे पद रद्द करण्यात आले. सातवं वैशिष्ट्य, ब्रिटिशांचा संस्थानिकांवरील जो काही अधिकार होता तो रद्द करण्यात आला. आठवं वैशिष्ट्य, संस्थानांना भारतात किंवा पाकिस्तानात किंवा स्वतंत्र राहण्याची मुभा सांगितली होती आणि सर्वात वादग्रस्त ठरलेला पॉईंट हाच होता बघा. नवं वैशिष्ट्य, प्रांतांतील राज्यव्यवस्था भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसनुसार चालेल. बघा, नवीन राज्यघटना तयार व्हायची जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत भारत कोणत्या कायद्यानुसार चालेल किंवा पाकिस्तान कोणत्या कायद्यानुसार चालेल तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार चालेल असं सांगण्यात आलं होतं बघा. आणि दहावं वैशिष्ट्य, विधेयकाबाबत जर नकाराधिकार वापरायचा जो काय अधिकार होता सम्राटाचा, तो सम्राटाचा अधिकार काय केला? काढून घेण्यात आला. आणि तो अधिकार कुणाला दिला? भारताच्या किंवा पाकिस्तानच्या गव्हर्नर जनरलला देण्यात आला. अकरावं वैशिष्ट्य, भारताचा गव्हर्नर जनरल आणि प्रांतांचे गव्हर्नर जनरल यांना घटनात्मक म्हणजेच नाममात्र राष्ट्रप्रमुख करण्यात आले. जसं की भारतामध्ये आत्ता बघितलं, राष्ट्रपती नाममात्र प्रमुख आहेत, पण सर्व कारभार त्यांच्याच नावाने चालतो. राज्यामध्ये राज्यपाल प्रमुख असतो, पण सर्व कारभार त्याच्याच नावाने चालतो. सेम तशीच पद्धत कोणत्या कायद्यानुसार सुरू करण्यात आली होती? एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार. बारावं वैशिष्ट्य, भारताचा सम्राट हा शब्द काढून टाकण्यात आला. आणि तेरावं वैशिष्ट्य आणि शेवटचं, भारत मंत्र्याचे नागरी सेवांमधील नियुक्ती करणे आणि पदांमध्ये आरक्षण ठेवणे हे काय करून टाकलेले? बंद करण्यात आले. बघा, भारत मंत्री हे पदच रद्द करण्यात आलं होतं एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार. म्हणजे त्याचे अधिकार पण काय केले झालेले त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत.